मंडळी, माझ्या चॅनेलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा विषय तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की काय आहे ते. आजचा विषय आहे मोबाईलचा अतिवापर टाळा. सगळ्यांना मोबाईल म्हणजे काय हे माहीतच आहे आणि त्यामुळे काय काय आता या जगात होत आहे ते तुम्ही बघतायच. तर मोबाईलचा अतिवापर टाळलेच पाहिजे. आता लहानपणापासून लहानपण लहानपणापासूनची जी मुले आहेत ना, छोटी छोटी, त्यांना दूध पित नाहीत किंवा खात नाहीत म्हणून हातात मोबाईल देतात, तर ते नाही दिले पाहिजे. एखादं खेळणं द्या, एखादं काहीतरी दुसरं द्या, त्याला खेळवा, खेळत खेळत पाजा. आधीच्या काळात तर मोबाईल नव्हते, त्यावेळेस पण मुलं तर खात तर होती, चांगली होती, तब्येतीने वगैरे चांगली होती. पण आता मोबाईलमुळे ना खूप खूप क परिणाम व्हायला लागलेत सगळ्यांवर. सगळीकडेच बघतो आपण की एस टीला तुम्ही उभे राहावा, रेल्वे रेल्वेच्या ठिकाणी जावा, कुठे रस्त्याने चाला, सगळ्यांच्या हातात तुम्हाला पहिलं दिसेल ते मोबाईल. मोबाईलशिवाय त्यांचे पानसुद्धा हलत नाही. उठले की उशाला मोबाईल असतो, चार्जिंगला पहिला मोबाईल लावतात, ब्रश करण्याच्या आधी चार्जिंगला पहिला मोबाईल लावतात, झोपताना पहिला मोबाईल चेक करतात आणि मग झोपतात. हे आश्चर्याची गोष्ट आहे. ओके, मोबाईलचा तुम्ही तु मोबाईलचा तुम्ही वापर करा, पण तो प्रमाणात करा. त्याचा फायदा कसा होईल ते तुम्ही फाइंड आउट केलं पाहिजे. ओके, आपल्याला सर सगळे तोटे सांगतात, आपल्याला पण माहीत आहेत की त्याचे तोटे किती आहेत ते, पण त्याचे फायदे आपण घेतले पाहिजेत. भरपूर जण त्याचा फायदा घेतातच. तुम्ही जर जास्त प्रमाणात वापरत असाल ना इंटरनेट किंवा मोबाईल, तर त्याचा अति त्याचा अतिवापर करणे टाळा, आजच टाळा. टाळू नका, टाळा असं म्हणत नाही मी, की थोडंसं कमी करा. जेवढे तुम्ही दररोज बघता ना त्याच्यापेक्षा थोडंसं कमी करा. हळूहळू जसं तुम्हाला सवय होत जाईल तसं तसं तुम्हाला त्याचा अनुभव पण मिळेल की मोबाईल कमी केल्यामुळे तुमच्या मानसिकतेवर जास्त परिणाम होत नाही. तुम्ही जास्त जर मोबाईल वापरला ना दिवसभर, तर तुमच्या मानसिकतेवर भरपूर परिणाम होतो. आपण सगळ्यांचे आयुष्य वगैरे त्यामध्ये आपल्याला दिसतात की तो किती तो किती श्रीमंत आहे, तो कसा असा चालतो आहे, त्याची किती त्याचे किती फॉलोअर्स आहेत वगैरे वगैरे, तो किती प्रसिद्ध झाला. तर तो प्रसिद्ध कशामुळे झाला? तुम्ही जास्त मोबाईल वापरल्यामुळे, तुम्ही जास्त बघितल्यामुळे त्याला. हो, तर त्याने त्याचा मो तर त्याने त्याचा योग्य फायदा घेतला मोबाईल वापरून. मोबाईलमध्ये चांगले त्याने कंटेंट क्रिएट करून टाकले आणि तुम्ही ते वॉच केले, त्यामुळे त्याला भरपूर फायदा झाला. तर असं काही फायदा करण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला तुम्हाला जास्त त्रास होणार नाही आणि तुम्ही चांगले जीवन जगू शकाल. जर मोबाईल कमी केला तर तुम्हाला मानसिक तुमची मानसिकता जी आहे ती चांगली राहील, दिवस तुमचा चांगला जाईल. हे प्रामुख्याने महत्त्वाचे आहे. आजच्या जगात तुमचा दिवस आणि तुमची मानसिकता खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला कोणतंही काम करताना त्रास वगैरे काही होणार नाही. एकदा ट्राय करून बघा. दिवसभर तुम्ही मोबाईलच वापरू नका, थोडंसं वापरा, बघा तुम्हाला किती परिणाम जाणवत होते तुमच्या जीवनात. आणि आता मी लहान मुलं पण बघतो तर लहान मुलांना चष्मे लागलेले आहेत. मला तर अजून चष्मा लागला नाही, त्यांना कसा लागला, कसे लागतात हे मी आश्चर्यचकित झालो बघून की यार यांना चष्मा आत्ताच लागलाय, मग पुढे तर काय होईल, पुढचे युग तर काय होईल. तर त्यासाठी त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवायचा ठरवला. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगतो की मोबाईलचा अतिवापर टाळा, प्लीज टाळा, आत्ता गरजेचेच आहे. मी तर तुम्हाला फक्त सांगू शकतो की टाळा टाळा टाळा, पण ते सगळं तुमच्या हातात आहे. तुम्हाला जे करायचे आहे ना ते तुमच्या हातात आहे. तुमची सगळे स्वप्ने, सगळे तुमचे पालकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या तुमच्यावर अवलंबून आहेत. सो तुम्ही मोबाईलचा अतिवापर टाळा. मोबाईलचा तुमचे लेक्चर्स वगैरे असतील त्यासाठी प्रयत्न त्यासाठी वापरला तर ठीक आहे, पण त्याचा अतिवापर पण करू नका की रात्र रात्रभर तुम्ही गेम वगैरे खेळत बसला, लेक्चर वगैरे झाल्यानंतर तुम्ही परत गेम वगैरे खेळत बसला, ओके, तर ते करू नका. ओके, तर आजच्या व्हिडिओत मी इथंच थांबतो. तुम्हाला समजलंच असेल की यातून तुम्ही पॉझिटिव्ह अवश्य घ्या या व्हिडिओमधून, एवढंच माझं म्हणणं आहे. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि पुन्हा एकदा लास्ट टाईम मोबाईलचा अतिवापर टाळा.